नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर महिन्याचे पैसे उद्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. नुकतंच आदितीताई तटकरे यांनी ट्विटरवर ट्विट करून सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे 2-3 दिवसात सगळ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. उद्या 4 तारीख आहे, तर 4, 5, 6, 6 तारखेपर्यंत सगळ्यांच्याच खात्यामध्ये पैसे जमा होतील. अतिशय आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता उद्यापासून सगळ्याच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. कोणाच्या खात्यात उद्या होईल, कोणाच्या परवा आणि कोणाच्या 7 तारखेपर्यंत सगळ्यांच्याच खात्यात पैसे जमा होईल. कारण हळूहळू सगळ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात, एकदम जमा होत नाही. तर उद्यापासून वितरणाला सुरुवात होणार आहे. तुमच्या मोबाईलवरसुद्धा SMS येणार आहे. आणि मी जेव्हा ऑक्टोबरचा GR आलेला होता तेव्हाच मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 1 ते 5 नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्या खात्यामध्ये आपल्याला पैसे बघायला मिळणार आहेत. त्यापासून सगळ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. तर ही गोष्ट इथे आपल्याला लक्षात घ्यायची आहे आणि ही आनंदाची बातमी आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, कारण सगळ्याच लाडक्या बहिणी आतुरतेने या 1500 रुपयाची वाट बघत असतात. आणखी एक महत्त्वाचा पॉईंट आहे, ज्यांची eKYC अजून बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या. 18 नोव्हेंबर ही लास्ट डेट असल्यामुळं eKYCची प्रोसेस 18 नोव्हेंबरला बंद होणार आहे आणि eKYCची मुदतवाढ आपल्याला मिळेल असं काही सांगता येत नाही. म्हणून ज्यांची eKYC शक्य असेल त्यांनी पटापट eKYC करून घ्या, म्हणजे पुढे हप्ते तुम्हाला असेच सुरळीत चालू राहणार आहेत. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं पटापट सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन आनंदाच्या बातम्या आणि नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आणि ही 100% खरी बातमी आहे. आपल्या चॅनलवर आपण 100% खरी माहिती देत असतो. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.